नमस्कार सर्वांना, कसे आहात तुम्ही सर्व? मस्त ना? हे पहा, आज मी मालवणी पद्धतीमध्ये कर्ली मच्छीचं सार असं दाखवणार आहे. हे बघा, छानपैकी असं आंबट तिखट असं सार मालवणी पद्धतीमध्ये मी करणार आहे. चला तर मग आपण रेसिपी करूया. नमस्कार, आज बघा आपल्याला कर्लीची मच्छी बनवायची आहे. त्यासाठी बघा ही कर्ली मी मार्केटमधून कट करून आणलेली आहे आणि घरी आणल्यानंतर स्वच्छ धुवून त्याला मी आगूळ आणि मीठ अगोदरच लावून घेतलेलं आहे. बघा एकदम फ्रेश आहे मच्छी, बघू शकता तुम्ही. हे बघा ही अशी असते कर्ली. मार्केटमध्ये गेल्यावर तुम्हाला समजणार कर्ली मच्छी. ही क-, ही मच्छी आहे ना, याच्यामध्ये काटे असतात, परंतु ही मच्छी आहे ना खायला एवढी टेस्टी असते आणि एकदम पौष्टिक आहे मच्छी ही. आता जर तुम्हाला जर मिळत असेल तर तुम्ही आता नक्की खाऊन घ्या, खूप छान आहे मच्छी ही. मीठ आणि आगूळ लावून याला कोकम आगूळ लावून मी अर्धा तास मॅरिनेशन करत ठेवलेलं आहे. त्यामुळे कशी मच्छी आपली एकदम टेस्टी होते. तुम्हाला जर जास्त वेळ तुमच्याकडे असेल तर तुम्ही अर्ध्या तासापेक्षा जास्त पण तुम्ही वेळ मॅरिनेशन करू शकता. हे ला-, लावून ठेवायचं मीठ आणि हे ते आपलं कोकमचं आगूळ किंवा कोकम लावून ठेवली तरी चालतील. आता आपण त्याचे वाटणाचं साहित्य बघूया. हे बघा, इथे टोमॅटो घेतलाय मी, लाल भडक एकदम मोठा टोमॅटो घेतलाय मी एक. तुमच्याकडे छोटे छोटे असेल तर दोन टोमॅटो घेऊ शकता तुम्ही, खूप छान होतं सार आपण केलं तर. कोथिंबीर घेतली मुठभर, लसूण घेतली इथे चार पाकळ्या, मोठ्या आहेत म्हणून चार पाकळ्या. कांदा घेतला एक मीडियम कट करून. हळद घेणार आहे मी इथे पाऊन, पाऊन चमचा. आणि इथे हा लाल मसाला आपला मच्छीचा मसाला आहे तो मी एक ते दीड चमचा घेणार आहे. आणि इथे बघा मी धने आणि ना बडीशेप इथे मी अशी पाण्यात अगोदर टाकून ठेवली, कारण कसं वाटते वेळी ना ते नीट वाटत नाही म्हणून अगोदरच मी अशी टाकून ठेवलेली आहे. धने आणि बडीशेप एक एक चमचा घेतलेला आहे. मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे सर्व साहित्य. ही पहा मी इथे तिरपळ पण घेतलेली आहे. तिरपळ आहे बघा, ही मालवणी पद्धतीमध्ये तिरपळ असं घालतात ह्याच्यामध्ये, सारामध्ये, कालवण म्हणा किंवा सारामध्ये आपण मच्छीचं सार करतो तेव्हा त्याने पण म-, मच्छी आपली खूप स्वादिष्ट होते, चव छान येते. हे बघा सर्व मी साहित्य हे मिक्सरच्या भांड्यात घालून घेत आहे. हे बघा पाण्यातले पाणी काढून आता मी धने आणि बडीशेप यामध्ये टाकत आहे. हे बा ओल्या नारळाचं खोबरं पण मी घेते, ते दाखवते वेळी राहिलं माझ्या हातून सा-, सांगायचं तुम्हाला. ते बघा मी एक वाटी हे खोबरं घेतलंय, ओलं खोबरं खवून घेतलंय. हे बघा पाव चमचा मी इथे हळद टाकते, छोटा चमचाच घ्यायचा हळद. हे बघा मच्छीचा मसाला मी इथे दीड चमचा टाकते, कारण असं तिखट वगैरे होऊ नये म्हणून आपण कमीच टाकायचं अगोदर, लागलं तर मग टाकू शकतो, कारण मग पावडर आहे ना ती आपण नंतर पण टाकू शकतो. तुम्हाला जर, अ, मिरची टाकायची असेल, अ, म्हणजे सुकी मिरची, लाल मिरची, तर ती पण तुम्ही टाकू शकता. पण ती टाकते वेळी तुम्ही थोडीशी, अ, द-, पंधरा वीस मिनिटं थोडीशी अशी मी कशी धने आणि, अ, बडीशेप, अ, भिजून घेतलं पाण्यात, तसं तुम्ही ते पण भिजून घ्यायचं, म्हणजे कसं ल-, वाटते वेळी व्यवस्थित वाटतं आपलं वाटण.
यामध्ये बघा थोडंसं पाणी घालून आपण हे वाटण वाटून घ्यायचं आहे. मिक्सरला बारीक वाटायचं आहे. हे पहा वाटून बघा छान झालंय. बघा कलर बघा किती सुंदर आलाय, मस्त वाटलेलं आहे. बस छान वाटायचं एकदम असं, म्हणून ते मी भिजत घालून ठेवलं अगोदर, म्हणजे कसं जास्त मेहनत पडत नाही आपल्याला वाटायला आणि छान पण वाटतं ते. हे बघा गॅसवरती मी पातेलं ठेवलंय गरम करत. आता आपण त्यामध्ये तेल घालून घेऊया. साधारण दोन चमचे मी तेल घातलंय. आता बघा त्याच्यामध्ये आपण बारीक चिरलेला अर्धा कांदा घालूया. सात आठ आपण इथे कढीपत्त्याची पानं घालूया आणि असं मिक्स करून घेऊया आपण. आता आपण त्यामध्ये बघा हे वाटण वाटलेलं ते टाकून घेऊया मिक्सरमधलं. हे पहा वाटण घातल्यानंतर असं परतून घ्यायचं आपण, कारण त्याचा कच्चेपणा निघून झाला पाहिजे. कारण आपण सगळं कसं कांदा वगैरे टोमॅटो कच्चाच घातलाय ना, त्यामुळे तो कच्चेपणाचा वास येता कामा नये, म्हणून आपण चांगलं असं मिक्स करून आणि असं असं फ्राय करून घ्यायचं त्या तेलामध्ये. आणि थोड्या वेळ दोन ते तीन मिनिटासाठी मी ते झाकण लावून ठेवणार आहे. दोन ते तीन मिनिटासाठी झाकण मी मीडियम गॅसवरती ठेवत आहे. हे पहा दोन ते तीन मिनिटं झालेली आहेत. कच्चेपणा त्याचा निघून गेलेला आहे वाटणाचा. आता आपण त्यामध्ये पाणी टाकून घेऊया. हे बघा मिक्सरच्या भांड्यामध्येच मी पाणी टाकलंय एक ग्लास, ते आपण टाकून घेऊया त्यामध्ये. जसं तुम्हाला घट्ट पाहिजे असेल एकदम घट्ट, जसं पातळ पाहिजे असेल तसं तुम्ही करू शकता. मला कसं भाताबरोबर आणि भाकरीबरोबर किंवा चपातीबरोबर असं पाहिजे, म्हणजे जास्त मला घट्ट नको आहे, तसं तुम्ही करायचं ऍडजस्ट. हे पहा त्यामध्ये मी तीन ते चार अशी कोकम टाकते, कारण आंबट तिखट असं आपल्याला सार करायचं आहे छान असं मस्तपैकी मालवणी पद्धतीत. आणि मी इथे मीठ पण टाकून घेते, कारण कसं मीठ पण मगाशी मी टाकलेलं जेव्हा मॅरिनेशन करताना, त्यामुळे आपण जपून थोडंसं मीठ टाकायचं आहे, जास्त पण टाकायचं नाही. आणि चांगली अशी ना उकळी यायला द्यायची व्यवस्थित अशी. हे बघा उकळी यायला पाहिजे चांगली. तुम्ही सार म्हणू शकता याला, कालवण म्हणू शकता, थपथपीत असं जिथल्या तिथे असं केलं त्याला आपण टिकलं बोलतो. हे पहा मीडियम गॅसवरती चांगली उकळी येण्यासाठी आपण तीन ते चार मिनिटं ठेवायचं आहे झाकण लावून. मध्ये मध्ये आपण असं झाकण खोलून बघायचं. हे पहा तीन ते चार मिनिटं झाली आहेत. आपण मध्ये पण बघितलेलं होतं एकदा दोनदा मगाशी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे. हे बघा कारण आपण कोकम वगैरे टाकतो ना, चांगलं लागायला पाहिजे त्याला. आता आपण याच्यामध्ये मच्छी घालून घेऊया. ही ही बघा मच्छीचे तुकडे घालून घेऊया त्यामध्ये. हे पहा सर्व मच्छी टाकली आहे मी त्यामध्ये, बघू शकता तुम्ही.
आता आपण झाकण मारून परत आपण दोन ते तीन मिनिटं मच्छी शिजण्यासाठी आणि एकदम ना स्लो टू मीडियम गॅस करायचा आणि झाकण मारून ठेवायचं. परत आपण बघायचं मध्ये. हे पहा, तीन ते चार मिनिटं झाली, आपली मच्छी छान शिजली आहे बघा. आता आपण कोथिंबीर टाकून घेऊया. छानपैकी अशी कोथिंबीर टाकायची. गॅस बंद करून टाकूया. बघा, मालवणी पद्धतीमध्ये कर्लीचं सार ही रेसिपी तुम्हाला जर माझी आवडली असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.